हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे. तुम्हाला माहीतच आहे की savi आणि धैर्य दोघेही देवदर्शनाला गेले आहेत, पण ira देखील त्यांचा पाठलाग करत डिक्कीत बसून त्यांच्याबरोबर प्रवास करते. या गोष्टी धैर्यला माहीत असतात, पण सावीला यातलं काहीच माहीत नसतं. त्यामुळे ira लपून छपून त्यांच्या विरोधात डावपेच करत असते. तिला सावीला त्रास द्यायचा असतो आणि त्यांचं देवदर्शन व्यवस्थित होणार नाही, मधुचंद्र त्यांचा व्यवस्थित होणार नाही याची तिला काळजी घ्यायची असते. ती त्यांच्या खोलीमध्ये येते. खोली सुंदर पद्धतीने सजवलेली असते. ira आतमध्ये येते आणि तिचा मनसुबा असा असतो की आता इथून पुढे काउंटडाऊन सुरू होईल आणि सावीची वाट लावायला ती सुरुवात करेल. आणि मग ती तिथला दिवा घेते आणि पडद्याला आग लावते. savi आतमध्ये काहीतरी काम करत असते, त्यामुळे तिला बाहेर नक्की काय घडतंय याचं कुठलीही माहिती नसते. आणि हे सगळं करून ira खाली जाऊन लपून बसते. त्यानंतर savi जेव्हा बाहेर येते तेव्हा तिला समजतं की त्या पडद्याला आग लागली आहे. आता ती बाहेर देखील पडू शकत नसते, त्यामुळे ती ओरडायला लागते. धैर्याच्या नावाचा धावा करते. धैर्य खाली उभारलेला असतो. सावीचा आवाज ऐकून तो वरती जाणार तोपर्यंत ira त्याला अडवते आणि मी सांगेपर्यंत तुम्ही इथून कुठेही जायचं नाही असं बजावून ती धैर्याला सांगते. ira धैर्याला मिठी मारते आणि त्याला ती सोडतच नसते. सावीला वाचवायला तुम्ही जायचं नाही असं ठामपणे ती सांगते. इकडे savi मात्र धैर्य धैर्य असं जोरजोरात ओरडत असते. तिला प्रचंड भीती वाटत असते, कारण आता आग वाढलेली असते. त्यामुळे savi यातून कशी बाहेर पडणार? धैर्य जाऊन तिची मदत करणार का? ira धैर्याला सोडणार का? या सगळ्याच गोष्टींचं गुपित आणि त्याच्यावरची उत्तरं येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे पाहत रहा जुळली गाठ ग फक्त आपल्या सन मराठीवर. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.